लेट नाही तो chicken लेट पीस नाही, लेग पीस.
Chicken leg.
हे बा आपण आता मसाला घेतला नाही का, मसाला तंदुरी बनवायला. त्याच्यात आता मिरची पावडर घेतली आपण, तंदुरी मसाला घेतला आहे, गोडा मसाला घेतला आहे, कांदा मसाला घेतला आहे आणि तेल टाकतो आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं. मस्तपैकी असं हे मिक्स करून घ्यायचं मसाला आपला चांगला करून द्या. थोडं पाणी पण टाकायला लागेल मित्रांनो. आणि आता हे कोंबडी घेतली आपण 1-1 किलोचे 2 कोंबड्या घेतल्यात. ले आपण चांगल्यापैकी ना लिंबू पिळून घ्यायचा मस्तपैकी दोन्ही कोंबडी लिंबू चांगला चोळून घ्यायचा. लिंबू ना एक नंबर लागतो म्हणतो, लिंबू पिळूनच घ्यायचा आपण मस्तपैकी. आणि त्याच्यावरून आता आपण थोडा मीठ लावू, मीठ लावून घ्यायचं सगळ्या कोंबडीला मस्तपैकी. म्हणजे मीठ आहे ना आतमध्ये डायरेक्ट मुरतो कोंबडीमध्ये, म्हणजे एक नंबर टेस्ट एक नंबर येते. फुल राडा मित्रांनो, मस्त की आपण मीठ लावून घेऊ आता. आणि तो आपण मसाला केला ना तो मस्तपैकी लावून घेऊ आता कोंबडीला. मस्त आतून बाहेरून सगळीकडून कोंबडीला असा मसाला लागला पाहिजे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे नाही का आपण दोन्ही कोंबडीला मसाला लावून घेतला आहे. तर अर्धा तास मॅरिनेटला ठेवलं आहे आपण. आता जाऊ थोड्या वेळाने. हे बघा आपण अर्धा तास मॅरिनेटला ठेवून आता आपण चाललो आहे कोंबडी भाजायला, तंदुरी करायला.
रानात जाऊन नाही तिकडं बनात.
डब्यामध्ये करणार, त्याशिवाय आपण 2 डबे घेतले तेलाचे आपण. आता आपण चाललोय नाही का
अरे अजून एक होता डबा घेतलं
तंदुरी करायला चाललोय आपण.
तर मित्रांनो आज चाललो आहे chicken तंदुरी बनवायला.
हे बघा मित्रांनो, इथं आहे ना थोडा आवाज येत असेल असं तर घसा बसलाय मित्रांनो माझा.
बघू कसं काय होतं.
चला तर आता चाललोय आपण या समोरच्या जंगलामध्ये. तुम्ही असाल कुठे गेल्या तर मी गेलतो सासरवाडीला, तेव्हा तिकडला व्हिडिओ हा. हे बघा मित्रांनो, हे चांद्याची पाळण्यात चांद्याची त्याची आपण डावणा करून घेतला असा मोठा पसरट. तो आता खाली हातरणार आणि मस्तपैकी ना आपण हे ते खुट्ट्या ठोकणार त्या याच्यावर आणि कोंबडी लावणार तिला. हे बघा कोंबडी लावून घेतल्या आपण ना, खुट्टी ठोकून बांधून चांगली ताराने आणि डबा लावून बघतोय आपण नाही का, बरोबर परफेक्ट बसलाय का डबा. आतमध्ये टच नाही झाला पाहिजे कोंबडी डब्याला. हे बघा मित्रांनो, वरून आहे ना तेल लावून घ्यायचं मस्त की कोंबडीला. तेल लावलं ना मस्त आहे की ना ती जळत नाही जास्त.
हे बघा मित्रांनो, आता परत लावून घेऊ आपण. आता त्याच्यावर ना थोडंसं वजन ठेवायचे आपल्याला, पण वजन ठेवा एवढी मोठी दगड नाही लागणार, त्याच्यामुळे आपण बारीक दगड शोधतो, बारीक दगड ठेवू. हे बघा बारीक दगड भेटले आपल्याला नाही का, मस्त की बारीक दगड ठेवले आपण, वजन त्याच्यावर थोडासा डबा हालू नये म्हणून. आता आपण आहे ना आता मस्त आहे की ना त्याला फाटे लावून घेऊ. आता फाटे लावून घेतले मित्रांनो. आता आहे ना आपण पेंडा आहे ना, पेंडा जरा लावू आतून, आता फाटे पेटायला पाहिजे म्हणून पेंडा लावलाय आपण. मस्त की पेंडा लावून घेऊ आपण. हे बघा चारही बाजूने आपण पेंडा लावून घेतलाय. हे बघा आता आपण पेटवलंय मस्तपैकी पेंडा नाही का, चारही बाजूने ना पेटवलं पाहिजे, म्हणजे चारही बाजूने विस्तू लागली ना मस्तपैकी तंदुरी भाजून निघेल आपली.
हे ढगळे घ्या ना हातात, जरा दाखवा ना.
जास्त वेळ नाही मित्रांनो ठेवायचं बरं का, कमीत कमी आहे ना की 15-20 मिनिटाच्या थोडं 25 मिनिटं जर ठेवलं तरी लय झालं, अर्धा तास पण नका ठेवू, कारण जळायची शक्यता असते.
नका ना, मला भेटूच नका.
इथे आपण दगड घेतलेले का इस्तो बिस्तो जाऊ नये म्हणून कुठं नाही का, वरती तर साईडला पेंडा होता, पेंडा बिंडा जळायला बसलाय लोकांचा, त्यामुळे थोडं दगड घेतलेलं.
मामा याला तरी जा पुढे झाला.
आहे ना तो बाजा आहे ना तो.
पुढे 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 काढी.
हे बघा, आपण काढले आता इथं नाही का, पूर्ण पेटलेली आता. आता पुन्हा बरोबर हे आपण आहे ना काळीच होतं नाही का, काळीच आणि ते बोकं म्हणते ते आपण भाजतोय नाही का, असा त्याला मसाला लावून घेतलेला, ते इंगळं भाजतोय आपण. तर ते आपण चेक करू आपली तंदुरी झाली कशी बघू. हे बघा मित्रांनो, मस्त की आपली शिजले, पण आता तुम्हाला दिसत असेल काळी जळाल्यावानी, पण जळाली नाही मित्रांनो, ती तशीच आहे. तुम्हाला आता बघ जवळ घेऊन दाखवलं हो तुम्हाला कळत, जास्त नाही, थोडी नॉर्मल जळाले जळाले आणि एवढी नाही जळाली, कारण ती थोडंसं जळणार ती वरचं वरचं. तुम्ही पाहू शकता बघा कशी झाली तंदुरी. हे बघा, तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो.
ओके झालंय.
हा बघा, पूर्ण नाही एवढी जळाली, थोडं वरच्या वर जळाले फक्त अशी नाही का.
नॉर्मल.
हे बघा, एकच नंबर ना, नादच करायचा नाही, मस्तपैकी झाली कार्यक्रम. चला आता घेऊ आपण ताटातमध्ये काढून. हे बघा कशी भाजली तंदुरी. हे बघा कलेजा पण आहे आपला तिथं. आता घेऊ खायला मित्रांनो.
कसं झालंय कार्तिक?
मित्रमंडळी खा सुटलेत बघा, एकच नंबर राडा डायरेक्ट.
ए, कसं झालंय? किशन्या, कसं झालंय?
या खायला मित्रांनो.
हा, चांगलं. तू सांग कसं झालंय?
असेच व्हिडिओ
चांगला झालाय.
हा,
बघण्यासाठी
चांगला.
एकच नंबर.
आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
हा.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नादच नाही.
धन्यवाद.
आम्ही त्यांना शिजलाय नव्हतं. स्पेशल बरं. मस्त.
chicken लेग पीस असं बोल. हा, तू म्हण अच्छा. असू दे, असं बोलायचं काहीतरी. असं दाखवते chicken leg piece.
Piece.
Late नाही तो.
Chicken leg piece.
chicken Late piece नाही, leg piece.
Chicken leg piece. Chicken leg piece.
हा.
लेट आणि मग पीस ना. Chicken leg piece. माने काय रे त्या? Chicken leg piece.
Chicken Lollipop.
Leg piece.
Lollipop.
Chicken lollipop.
Sir ना पुढं घे. काप का कोई.
शिजले का नाही? कसला मी बघितलं. कोणतं? कुठे?
बस बस. आणि तुझ्याकडं.